नमस्कार मंडळी, फक्त 3 दिवस करा श्री गुरुदेव दत्तांची ही प्रभावी उपासना. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्रांचा जप केल्याने प्रामुख्याने जीवनातील विविध संकटांपासून मुक्ती मिळते. म्हणून यासाठी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा ओम द्राम दत्तात्रेयाय नमः किंवा ओम दिगंबराय विद्महे योगीश्राय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात या मंत्राचा स्फटिकाच्या जपमाळेने 108 वेळा जप करावा. याचबरोबर ओम विद्याधीनायकाय द्राम दत्तारे स्वाहा या मंत्राचा जप विशेषतः विद्यार्थ्यांनी करावा. परीक्षेत यश मिळवण्यासाठी तुळशीच्या माळेने या मंत्राचा नियमितपणे 5 वेळा जप करावा. तर अशा प्रकारे फक्त 3 दिवस श्री दत्तांची ही प्रभावी उपासना नक्की करावी. याने 100% फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.